आहे. सार्क पहिल्यांदा हाक दिली, दुसऱ्यांदा हाक दिली, तिसऱ्यांदा हाक दिली आणि त्यावेळेस परमेश्वर त्या ठिकाणी खरोखर आला. परमेश्वरानं त्याच्यामध्ये उडी मारली आणि उडी मारल्याच्या नंतर त्यांनी डुबकी मारून त्यातून एक पत्र बाहेर काढलं. ते पत्र माझ्या हातामध्ये दिलं. ते पत्र सर सोन्याचं होतं. त्यांनी मला विचारलं, "हे पत्र तुझं आहे का?" त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की पत्र माझं नाही. दुसऱ्यांदा उडी मारली त्याच्यामध्ये, दुसऱ्यांदा उडी मारली तर दुसरं पत्र काढलं, ते पत्र होतं चांदीचं. त्यांनी मला विचारलं की हे पत्र तुझं आहे का? मी म्हटलं, हेही पत्र माझं नाही. आणि तिसऱ्यांदा त्यांनी उडी मारली आणि उडी मारल्याच्या नंतर तिसरं पत्र त्यांनी हाताबाहेर काढलं आणि हाताबाहेर काढल्याच्या नंतर त्यांनी विचारलं की हे पत्र तुझं आहे का? आणि खरोखर त्यावेळेस मी सांगितलं की हे पत्र माझं आहे. आणि त्या पत्रावर नाव होतं मराठवाडा जनविकास संघ याची निमंत्रण पत्रिका. कारण की सर, चांदीचं पत्र भिंतीवरती लावलं असतं, सोन्याचं पत्र तिजोरीमध्ये ठेवलं असतं, परंतु मराठवाडा जनविकास संघ याचं निमंत्रण पत्रिका मी माझ्या हृदयामध्ये साठवून ठेवू शकतो, हे अतिशय महत्वाचं आहे. चांदीचं पत्र विकलं असतं तर एक महिना कुटुंब चाललं असतं, सोन्याचं पत्र विकलं असतं तर एक वर्ष चाललं असतं, परंतु आयुष्यभर जगणारी जी माणसं तुम्ही या ठिकाणी जोडलेली आहेत, त्या पत्राच्या माध्यमातून जोडलेली आहेत. म्हणून सोन्या आणि चांदीपेक्षा ते पत्र मला अतिशय महत्वाचं वाटतं, हे मला सांगणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, आम्हाला या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून बोलवलं, आमचा सन्मान केला. अगोदर 5 मिनिटाचा वेळ दिला, त्याच्यानंतर 2 मिनिटाचा, एक मिनिटामध्ये मला माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं होतं, खूप काही बोलायचं होतं, परंतु आता मला काही गडबडीमध्ये माझं मनोगत या ठिकाणी मला व्यक्त करायचं आहे. आणि व्यक्त करत असताना मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी मराठवाडा जनविकास संघ यांनी ज्या ज्या अतिथींना या ठिकाणी सन्मान दिला, त्यांना पाहिल्यानंतर मला असं वाटलं की गावामध्ये चंदनाच्या झाडाच्या बाजूला बेसरमाचं झाड असतंय आणि त्या बेसरमाच्या झाडाला चंदनाचा सुवास लागतो. त्याच पद्धतीने यांच्या कडला बसल्यावर मलाही तसंच वाटलं, या चंदनाच्या सगळ्या झाडाचा सुवास माझ्यासारख्या बेसरमाच्या माणसाला लागला आणि त्यांच्यासारखा चंदनाचा सुवास माझ्याही मनामध्ये दरवळावा आणि मी बेसरमापासून परत चंदन व्हावं आणि परत चंदनासारखं सुवास द्यावं, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरोखर या ठिकाणी मी एवढंच सांगतो की मराठवाड्याच्या मातीमधून आलेली सर्व माणसं ही कमी नाहीत. या ठिकाणी संयोजक बोलत असताना असं वाटत होतं, आपण पुण्यात आलाव का? तुम्ही जेवलाव का? हा, आता गावाकडे येऊ का? येणार आहो का? तुमची पुण्यात बंडाळ का? हा, हे ऐकलेल्यावर वाटतंय आम्ही मराठवाड्यातले हाव, नाहीतर इथं आलेले सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे असं म्हणल्यावर आम्हाला जमणार नाही. हे अतिशय महत्वाचं आहे. आमचं आमच्या मातीवर, आमच्या भाषेवर प्रेम आहे आणि हे प्रेम आम्ही घेऊन असंच पद्धतीनं जगत राहणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की गेल्या 4 वर्षामध्ये बिनविरोध सरपंच माझी म्हणून जोगेश्वरवाडीमध्ये निवड झाली होती. 1100 नारळाची झाडं लावलेत, संपूर्ण गावामध्ये भूमी अंतर्गत गटार केलेले. याच्याही पलीकडे जाऊन दररोज राष्ट्रगीत होतं. जे आई वडिलांना सांभाळत नाही त्यांना आम्ही घराच्या बाहेर काढतो आणि आई वडिलांना घराच्या मध्ये घेतो. आणि याच्या पलीकडे जाऊन दररोज संध्याकाळी 6 ते 8 गावामध्ये मोबाईल आणि टीव्ही बंद राहते. कधीही माझ्या गावामध्ये या, संध्याकाळी 6ला सायरन वाजतं, 6ला सायरन वाजल्यानंतर घरामध्ये टीव्ही बंद होते, मुलं अभ्यासाला जातात आणि संध्याकाळी 8 वाजता ज्यावेळेस सायरन वाजतं त्यावेळेस घराच्या बाहेर पडतात. ही संकल्पना मी आमच्या गावामध्ये राबवली. आणि एवढ्यावरतीच न थांबता महाराष्ट्राचा या ठिकाणी जो काही आदर्श पुरस्कार आहे याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे आणि त्या पुरस्कार मराठवाड्याच्या याच पट्ट्याला मिळवून देणार हे या ठिकाणी सांगतो. आणि एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. मातीचं घर, मातीचं दार, मातीच्या देहाला मातीचं वार, मातीच खरी, मातीच बरी, मातीत मोती होऊन जगू, मातीत मोती होऊन जगू. जाता जाता अरे कुठून?
अरे कुठून? जय महाराष्ट्र.